सामाजिक न्याय विभागाअंतर्गत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे उसतोड कामगार कल्याण महामंडळ संत भगवानबाबा शासकीय वसतिगृह योजनेतून ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी वसतिगृह चालवते. ८२ पैकी २० वसतिगृह सुरू असून उर्वरित ६२ वसतिगृह सुरू करण्यास मान्यता देण्यात आली असल्याची माहिती कृषिमंत्री dhananjay munde यांनी दिली. या योजनेअंतर्गत राज्यात ऊसतोड कामगारांची संख्या अधिक असलेल्या ४१ तालुक्यांची निवड करून त्यात १०० क्षमतेचे मुलामुलींसाठी स्वतंत्र असे एकूण ८२ वसतिगृह सुरू करण्याचा निर्णय dhananjay munde यांनी सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असताना घेतला होता. बीड, अहमदनगर व जालना जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात २० वसतिगृह भाड्याच्या जागेत सुरू करण्यात आली होती. यापैकी आतापर्यंत ५ वसतिगृहांना स्वतःच्या जागेत इमारत बांधकामासाठी प्रत्येकी १० कोटी रुपये निधी देखील शासनानं उपलब्ध करून दिलाय. वसतिगृह योजनेतील उर्वरित ६२ वसतिगृह सुरू करण्यात यावेत याबाबत मुंडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती केली होती. त्यानुसार आता आणखी ३१ तालुक्यात ६२ वसतिगृह उभारण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. ही वसतिगृह सुरुवातीस भाड्याच्या जागेत चालवली जाणार असून आगामी शैक्षणिक वर्षापासून खुली करण्यात येतील. टप्प्याटप्प्यानं वसतिगृह स्वतःच्या जागेत इमारती उभारून चालवली जातील. ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या शिक्षणात खंड पडू नये या दृष्टीनं ऊसतोड कामगारांच्या मुलांची शाळेसह निवास व भोजनाची उत्तम सोय व्हावी या दृष्टीनं ही वसतिगृह अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. ऊसतोड कामगारांच्या पुढील पिढ्यांच्या हातात कोयता येऊ नये या दृष्टीनं शासनाचे हे अत्यंत मोठे पाऊल आहे. वसतिगृह सुरू करण्यास मान्यता दिल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मंत्री dhananjay munde यांनी आभार व्यक्त केले आहेत.